माननीय व्यासपीठ, माझे मित्र, कवी मित्र, मी सरोज गाजरे, भाईंदर, ठाणे इथून. माझ्या कवितेचं शीर्षक आहे पत्रकारिता एक वरदान. पत्रकारिता एक समाजसेवा, प्रश्न मांडते निर्भीडपणे. लोकशाहीचा चौथा स्तंभ हा सेवा करतो निस्वार्थपणे. समाज मनाचा हा आरसा भल्या भल्यांना चारतो धूळ. गुन्हेगारास वचक बसवनी प्रश्नांचे शो शोधतो सखोल मूळ. सत्यमेव जयते ब्रीदवाक्य यांचे पत्रकारिता हे असिधारा व्रत. कर्तव्यदक्ष विचारवंतांचे हे दृकश्राव्य वृत्त संपर्क व्रत. बुद्धी लेखन चातुर्य तत्परतेने देतो समाजाला नवे वरदान. नसे सोपी ही पत्रकारिता, धारदार लेखणीला देतो आव्हान. कधी पूर, कधी आग, कधी हल्ले, कधी सांगतो समाजातल्या घडामोडी. निर्भीडतेची ही पर्वणी जनमत समाज पुरुषांशी जोडी, जनमत समाज पुरुषांशी जोडी. अशी ही पत्रकारिता एक समाजाचं वरदान, एक समाजाचं वरदान, एक समाजाचं वरदान. धन्यवाद.